नमस्कार मित्रांनो, मी संदीप शिंदे, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. 2024च्या निवडणुका झाल्यानंतर नरेंद्र मोदी यांनी वारंवार शेतकऱ्यांच्या विरोधी निर्णय घेण्याचा सपाटा सुरू केलेला आहे. वास्तविक मागच्या 10 वर्षात सुद्धा त्यांनी भाजप आणि नरेंद्र मोदी यांनी वारंवार शेतकऱ्यांच्या विरोधी निर्णय घेतले, शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचा प्रयत्न केला आणि त्यात ते बऱ्याच अंशी यशस्वी झाले. तर मागच्या महिन्यामध्ये नरेंद्र मोदी यांनी दूध भुकटीची आयात करून दुधाच्या भाव जे अगोदरच पाण्यासारखे मिळत होते भारतामध्ये शेतकऱ्यांना, त्यात आणखी ते भाव कसे कमी राहतील याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केला आणि बाहेरच्या देशातून त्यांनी दूध भुकटी आयात करण्याचा निर्णय घेतलेला आहे, ज्यामुळं दुधाचे भाव वाढत नाही. तसाच निर्णय कांद्याचे भाव 2500 ते 3000 म्हणजे 2500 ते 3000च्या दरम्यान असताना कांद्याला फक्त म्हणजे एक महिन्यापासूनच फक्त चांगले भाव मिळतात, त्याच्या अगोदरपासून कायम निर्यातबंदीसारखी घातक कुऱ्हाड शेतकऱ्यांच्या मानगुटीवर नरेंद्र मोदी यांनी मारली वारंवार. परंतु 1-1.5 महिने झाले फक्त कांद्याला चांगले भाव मिळत असताना नरेंद्र मोदी यांनी आता एक घातक निर्णय शेतकऱ्यांच्या बाबतीत घेतलेला आहे आणि तो निर्णय असा आहे की अफगाणिस्तानमधून 8000 टन कांदे पाकिस्तानच्या मार्गे म्हणजे पाकिस्तानच्या रस्त्यांनी भारतात आणून भारतीय शेतकऱ्यांना खड्ड्यात घालण्याचा त्यांचा हा पुन्हा नवीन एक डाव आहे. तर नव भारत टाइम्सला दिलेल्या माहितीनुसार कुनार नावाच्या प्रांतातून अफगाणिस्तानमधल्या तिथं कांद्याचं मोठ्या प्रमाणात उत्पादन होतं, तिथून हा कांदा आयात केला जाणार आहे. हबीब रायमान नावाच्या व्यापाऱ्याने ही नव भारत टाइम्सला दिलेली माहिती आहे. तर 8000 टन कांदा तालिबानच्या सरकारकडून म्हणजे ज्या सरकारला नरेंद्र मोदी आणि भाजपचे भक्त कालपर्यंत दहशतवादी म्हणून ओरडत होते, बोंबलत होते, म्हणजे वास्तविक तालिबान ही दहशतवादी संघटना आहे, परंतु त्या तालिबान ह्या दहशतवादी संघटनेचा आता सध्या अफगाणिस्तानमध्ये सरकार आहे आणि त्या सरकारकडून नरेंद्र मोदी आता कांदे म्हणजे दहशतवाद्यांकडून कांदे आयात करणार आहे भारतातल्या लोकांना खाण्यासाठी. तर ही निश्चितच शर्मेची बाब आहे, शेतकऱ्यांसाठी हा घातक निर्णय आहे आणि जे स्वतःला खूप देशद्रोही देशभक्त समजतात त्यांनी आता हा कांदा खायचा का नाही हा निर्णय घ्यायचा आहे. तर 8000 टन कांदा आता पाकिस्तान मार्गे अफगाणिस्तानमधून भारतात येणार आहे. नव भारत टाइम्सला दिलेली माहिती आहे, आपण नव भारत टाइम्सच्या वृत्तपत्रात ही बातमी बघू शकता. येणाऱ्या 2-4 दिवसात याची खेपा सुरू होणार आहे आणि पुढची परिस्थिती बघून परत आणखी कांद्याची आयात करायची किंवा कसं हा निर्णय पण सरकार घेणार आहे, नरेंद्र मोदी सरकार घेणार आहे. तर वारंवार